महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला या गोष्टी अर्पण करा, संपत्ती वाढेल, घरात सुख समृद्धी येईल. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची कृपा मिळवायची असेल तर या दिवशी शिवलिंगाची पूजा करणे उत्तम मानले जाते. यासोबत शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भोलेनाथाला प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्यास महादेव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला काय अर्पण केले जावे ते जाणून घेऊया. बेलपत्र. शास्त्रात बेलपत्राशिवाय शिवलिंगाची पूजा करणे अपूर्ण मानले गेले आहे. शिवलिंग पूजेच्या वेळी सर्व साहित्य अर्पण केले आणि केवळ बेलपत्रच अर्पण करायचे राहिले तर पूजेचे फळ मिळत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर महादेवाची कृपा होईल. धोत्रा. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगाची पूजा करत असाल किंवा जलाभिषेक करत असाल तर भगवान शंकराला धोत्रा अवश्य अर्पण करा. शिवलिंगाला धोत्रा अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते, तसेच मनाला शांती मिळते. भस्म. भगवान शिव आपल्या अंगावर भस्म लावतात असे पुराणात सांगितले आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला पूजा करताना शिवलिंगाला भस्म अर्पण नक्की करा. चंदन. शिवलिंग पूजेच्या वेळी भगवान शंकराला चंदनाची पेस्ट लावून तिलक लावण्याची परंपरा आहे. जे लोक शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावतात त्यांच्या घरात सदैव सुख समृद्धी नांदते आणि महादेवाच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. गंगाजल. महाशिवरात्रीला शिवलिंगाचा जलाभिषेक करण्यासाठी गंगाजलाचा वापर करावा. असे केल्याने भगवान भोलेनाथ सर्व वाईट गोष्टी दूर करतील. शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्ती होते. मध. पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला मधाने अभिषेक केल्याने किंवा अर्पण केल्याने संपत्ती वाढते. तूप. शिवलिंगावर गाईचे तूप अर्पण केल्याने वंशवृद्धी होते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी येईल. शमीची पाने. शिवलिंगावर बेलपत्रासारखी शमीची पाने अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. शिवलिंग पूजेच्या वेळी शमीची पाने अर्पण केल्यास महादेव तुमचे सर्व संकट दूर करतील. कनेरची फुलं. भगवान शिवाला कनेरची फुलं फार आवडतात. महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा करताना कनेरची फुलं अवश्य अर्पण करा आणि महादेवाचा आशीर्वाद घ्या. असे केल्याने सुख समृद्धी आणि संपत्ती मिळते.